नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खाण्याच्या अशा एका पदार्थाबद्दल सांगणार आहे, अशा आहाराविषयी सांगणार आहे ज्याचा तुमच्या मानसिकतेवर, तुमच्या मानसिक आरोग्यावर थेट परिणाम होईल. तुमचा मूड सुधारेल. तुम्हाला जर थोडासा लो वाटत असेल तर तुमचा मूड छान होईल, तुम्ही आनंदी व्हाल. याचं विज्ञान काय आहे ते मला तुम्हाला समजून सांगायचं आहे की आपल्या मेंदूचा किंवा आपल्या मूडचा संबंध हा थेट आपल्या पोटाशी असतो. आपल्या आतड्यांमध्ये जे चांगले बॅक्टेरिया असतात, ज्याला आम्ही गुड बॅक्टेरिया किंवा वैद्यकीय भाषेमध्ये प्रोबायोटिक्स असं म्हणतो, तर याचा आपल्या मानसिकतेवर, मूडवर थेट परिणाम होतो. म्हणून तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल, तुमचं निरीक्षण असेल, पोट खराब असलं की आपला मूडही खराब होतो किंवा उलटही होतं, आपला मूड खराब झाला की आपलं पोट खराब होतं. याचा अर्थ आपल्या आतड्यांचा आणि आपल्या मेंदूचा थेट संबंध आहे. तर अशी कुठली गोष्ट आहे जी खाल्ल्याने पोट छान राहून त्याचा आपल्या मानसिकतेवर थेट एक सकारात्मक परिणाम होईल? तुम्हाला आठवत असेल, लहानपणी घरातून बाहेर निघताना किंवा अगदी आजही तुम्ही कुठे चांगल्या कामाला जात असाल किंवा परीक्षेला जात असाल तर आई तुमच्या हातावर काय देत होती? तुम्ही बरोबर ओळखलं, दही.
भाई बचपन है ना, माँ बोलने की एग्जाम के पहले ना दही शक्कर खाने का, मार्क्स भी एकदम सॉलिड आता है।
तर दही अशी एक गोष्ट आहे जी जर तुम्ही रोज एक वाटी खाल्ली, तुमच्या दुपारच्या जेवणामध्ये जर एक वाटी दह्याचा समावेश जर तुम्ही केला तर तुमचं डिप्रेशन पासून प्रोटेक्शन होईल, तुम्हाला डिप्रेशन येणार नाही, तुमचा मूड चांगला राहील, तुम्ही सकारात्मक राहाल. कारण दह्यामुळे पोटातले जे चांगले बॅक्टेरिया असतात ते वाढतात आणि ह्या हे बॅक्टेरिया याचा थेट संबंध मी सांगितल्याप्रमाणे आपल्या मूडशी असतो. तर आपला मूड चांगला ठेवण्यासाठी, नैराश्याला कायमचं दूर ठेवण्यासाठी तुम्ही रोज कमीत कमी एक वाटी दही तुमच्या दुपारच्या जेवणामध्ये नक्की त्याचा समावेश करा. धन्यवाद.